अखंड हिंदुस्थानाचे स्वामी छत्रपती शाहू महाराज महाराजांची आज जयंती. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज 18 मे 1682 रोजी गंगावली, रायगड या गावी येसुबाई साहेब यांच्या पोटी जन्माला आले. मराठा सरदारांना देशभर स्थित करत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न पूर्ण करणारे हिंदू नृपती, 17व्या शतकातील सर्वात शक्तिशाली हिंदू सम्राट होते. छत्रपती शाहू महाराज हयात असेपर्यंत कोणत्याही परकीय शक्तींनी हिंदुस्थानाकडं वाकडी नजर करण्याची हिंमत दाखवली नाही. परंतु हेच छत्रपती शाहू महाराज सुरुवातीच्या कालखंडामध्ये 17 वर्ष मोगलांच्या कैदेमध्ये होते. कैदेतून सुटल्यानंतर आपली अचूक व्यवहार कुशलता, योग्य माणसांची पारख, संघटन कौशल्य, महसूल व लष्करी व्यवस्थापन याची योग्य सांगड घालत मराठा स्वराज्याचे साम्राज्यामध्ये रूपांतर करणारे आणि अखंड 42 वर्ष छत्रपती म्हणून राज्यकारभाराची धुरा उत्कृष्टपणे पेलणारे उत्कृष्ट सेनानी, भारतवर्ष सम्राट शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज सातारकर यांची आज जयंती. त्यानिमित्ताने विनम्र अभिवादन.